ग्रामीण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. माझ्या समाज बांधवांना मानाचा मुजरा. शिवकृपा सहकारी पतपेढी संस्थेचे 43वा वर्धापन दिन शहापुरात थाटामाटात साजरा. रिद्धनाथ महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शहापूर शहराच्या कुशीत वसलेले शिवकृपा पतपेढी या संस्थेमध्ये 43वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. शिवकृपा पतपेढी संस्थेची स्थापना 1982 साली विक्रोळी येथे झाली. ही पतसंस्था स्थापन करण्याची संकल्पना शिवमंदिरात सुचली, म्हणून या संस्थेचे नाव शिवकृपा असे ठेवण्यात आले. या संस्थेचे एक प्रशासकीय कार्यालय, दोन क्षेत्रीय कार्यालय, 10 विभागीय कार्यालय व 102 शाखा आहेत. या संस्थेमध्ये एकूण 900पेक्षा अधिक कर्मचारी व हजारापेक्षा अधिक ठेव संकलन प्रतिनिधी आहेत. तसेच शिवकृपा कर्मचारी व प्रतिनिधी यांनी व्यसनमुक्ती शपथ घेऊन शिवकृपा व्यसनमुक्त केली आहे. या संस्थेला महाराष्ट्र शासनाचा सन 2016 ते 17 सालचा प्रतिष्ठेचा समजला जाणारा सहकार भूषण पुरस्कार प्राप्त झालेला आहे. महाराष्ट्रातील पहिला नंबरची आदर्श व अग्रगण्य पतसंस्था म्हणून सप्टेंबर 2009मध्ये महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनने शिवकृपा पतसंस्थेचा गौरव केला आहे. संस्थेच्या वर्धापन दिनाच्या पूर्वसंध्येला 5500 कोटी संमिश्र व्यवसाय पूर्ण करण्याचा संकल्प केलेला आहे. बोलता बोलता शिवकृपा संस्थेचे इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. तसेच या संस्थेच्या वर्धापना दिनानिमित्त शहापूरच्या समाजसेविका रजनीताई संतोष शिंदे तसेच भानुदास भोईर, उद्योजक सचिनजी पडवळ उपस्थित होते. या सर्वांचा संस्थेकडून सत्कार करण्यात आला. तसेच जवळजवळ 100 ते 150 मान्यवर उपस्थित होते. या सर्व मान्यवरांचा संस्थेतर्फे सत्कार करण्यात आला. तसेच संस्थेचे वसुली अधिकारी गोविंद पोळ साहेब सुद्धा उपस्थित होते. तसेच संस्थेचे शाखाधिकारी व कर्मचारी यांनी कार्यक्रम यशस्वी होण्याकरता विशेष मेहनत घेतली. जय हिंद.